नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, सध्या जो काय एक फुटबॉल चालू आहे, फुटबॉल म्हणजे एक कुठला तरी मुद्दा घ्यायचा, त्याला लाथ मारायची आणि तो शिंदेच्या गोटात पाठवायचा. शिंदेनी लाथ मारली तो भाजपच्या गोटात येतो, भाजपनी लाथ मारली की उबाठाच्या गोटात येतो, उबाठानी लाथ मारली की काँग्रेसच्या गोटात जातो. तसा तो मुद्दा आणि त्याचा फुटबॉल इतका चाललेला आहे की मी यापूर्वीच एक व्हिडिओ टाकलाय की जिल्हा परिषद आणि तालुका पंचायती, बारा जिल्हा परिषद, एकशे पंचवीस तालुका पंचायत आणि बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुका होणार आहेत, त्याविषयी चर्चा सुद्धा नाही. असो, तर आत्ता जो गोंधळ चालू आहे महापौर पद वगैरे वगैरे, आणि कारण नसताना आपण हरलोय तर हार स्वीकारणं हा सगळ्यात मोठा मुद्दा असतो. आणि तुम्ही हरलात म्हणजे लढाई संपलेली नसते, आपण जिवंत असतो. मला आठवतं, आम्ही इतिहासात शाळकरी वयामध्ये वाचलेलं पानिपत किंवा अब्दाली विरुद्धच्या कुठच्या तरी लढाईतलं एक मराठा मावळा योद्धा दत्ताजी शिंदे याचं वाक्य, त्याच्यावरचा धडा होता, तेच शीर्षक होते. तो रक्तबंबाळ पडलेला दत्ताजी शिंदे, त्याला हिणवण्यासाठी अब्दालीचा किंवा अब्दाली किंवा अब्दालीचा सैनिक को सेनापती त्याला विचारतो, अब क्या करोगे? तर दत्ताजी शिंदे त्याला उत्तर देतो, बचेंगे तो और भी लढेंगे. मराठा Marathi लढवय्ये जे असतात ते हरल्यानंतर आपण परत लढू आणि जितकं काय आहे त्यातून परत लढू म्हणतात. त्यामुळे हे आपण हरलोच नाही असं म्हणणं खुळेपणा असतो. असो, त्या विषयात जाण्याची मला आवश्यकता वाटत नाही. माझा मुद्दा इतकाच आहे की तुम्ही पराभूत झाला या निवडणुकीत तरी पुढली निवडणूक येणार आहे, भले चार वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष लागतील, त्या निवडणुकीसाठी तयारी करावी लागते. आणि ज्या शिवसेनेचं आणि बाळासाहेबांचं तुम्ही नाव घेता त्या बाळासाहेबांनी कधी हार मानली नाही. लागोपाठ लागोपाठ लागोपाठच्या निवडणुकांमध्ये पराभव पचवत चोवीस वर्षांनी शिवसेना महाराष्ट्रात आपला मुख्यमंत्री बसवू शकली, हे विसरू नका. सॉरी, चोवीस वर्षात विरोधी नेता बनावं इथपर्यंत मजल शिवसेना मारू शकली एकोणीसशे नव्वद साली, चौसष्ट पासून नव्वद पर्यंत जवळजवळ डझनभर निवडणुकांमध्ये शिवसेनेचा दारुण पराभव झाला होता. हे मी एवढ्यासाठी आठवण करून देतोय की सध्या कालपर्यंत उद्धव ठाकरे, ठाकरे ब्रँड आणि ठाकरे बंधू यांची तळी उचलून धरून त्यांचं खोटं नोटं कौतुक, खोटं नाटक कौतुक सांगणारे जे पत्रकार होते तेच आता उद्धव ठाकरे पराभूत झाले नाहीत हे पराभवाची आकडेवारी मांडून सांगतायत. आणि तरीही त्यांना कानफटीत मारण्यापेक्षा उद्धव ठाकरे असल्या खोट्या कौतुकांना मग्न होऊन देवाची कृपा झाली तर शिवसेनेचा महापौर होईल असलं जे काय खुळचट बोलतात तेव्हा गंमत वाटते. आणि मग ही जी आकडेवारी मांडली जाते, वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या बेरजा करून सांगितलं जाते, त्यांना सांगायचं वाटतं की खरोखरच शिवसेनेचा म्हणजे उद्धव ठाकरे ज्याला शिवसेना मानतात त्या शिवसेनेचा महापौर मुंबईत आजही बसू शकतो. आकडेवारीकडे तुम्ही बघाल तर शिवसेना म्हणवणारे जे आहेत मनसे, शिंदे सेना आणि उबाठा शिवसेना या सगळ्यांची बेरीज केली तर ती एकट्या भाजपपेक्षा जास्त आहे. भाजपचे एकोणनव्वद असतील तर शिवसेनेचे जे काही सहासष्ट पासष्ट आहेत, अधिक एक एकनाथ शिंदेचे टाकले तर किती होतात बघा. ते शंभरीच्या जवळ जातात, कदाचित शंभरीच्या पार जातील, पण नव्वद पेक्षा जास्त आहेत. म्हणजे शिवसेनेची कुठच्या तरी वंशावळीतले शंभर पेक्षा अधिक होतात. आणि जर खरोखरच शिवसेनेचा महापौर बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी निमित्त करायचाच आहे, हा जर प्रामाणिक हट्ट असेल तर त्यासाठी वाटेल तो त्याग करायची, वाटेल ते बलिदान करायची तयारी उबाठा शिवसेनेने, उद्धव ठाकरेंनी, आदित्य ठाकरेंनी दाखवली पाहिजे. आणि म्हणून जे मी शीर्षक दिलेलं आहे की अजूनही महापौर पदाच्या लढाईत बाजी उद्धव ठाकरे यांच्या हाती आहे, पण मी इतर मराठी पत्रकार ज्या प्रकारे खुळचट गणित मांडतायत त्याप्रमाणे सांगणार नाही. मी अत्यंत सोपा, साधा, सरळ मार्ग उद्धव ठाकरेंसमोर ठेवतोय. तुम्ही जर प्रामाणिक असाल आणि आपल्या पित्याच्या जन्मशताब्दी निमित्त शिवसेनेचा शिवसैनिक महापौरपदी बसवायचा असेल, जो अजूनही इतर कुठल्या पक्षात गेलेला नाही आणि स्वतःला शिवसैनिक म्हणून घेतो, असा जर तुम्हाला महापौर करायचा असेल तर अजूनही वेळ गेलेली नाही. हा थोड्याशा हिमतीची गरज आहे. उठसूट उद्धव ठाकरे सगळ्यांना छाती फुगवून सांगत असतात. माझा त्यांना प्रश्न आहे, एवढी हिंमत असेल तुमच्यात, ती हिंमत असेल तुमच्यात, ही हिंमत असेल, बाकीच्यांच्या हिमतीवर सातत्याने प्रश्नचिन्ह लावणारे उद्धव ठाकरे यांच्यासाठी मी एक सोपा मार्ग सांगतो, जेणेकरून या निवडणुकीनंतर जी नवी महापालिका तयार होते आहे त्यामध्ये उद्धव ठाकरे ज्या शिवसेनेला मानतात त्या शिवसेनेचा महापौर होऊ शकतो. अर्थात एकनाथ शिंदेनी कृपा केली आणि ते परत आले तर त्यांच्यासाठी दारं उघडी करून उद्धव ठाकरे शिवसेनेची संख्या वाढवतील, एकोणतीस अधिक चौसष्ट पासष्ट असं करून त्र्याण्णवचा आकडा वगैरे दाखवता येईल, भाजपपेक्षा दोन जास्त जागा दाखवता येतील, त्यामध्ये राज ठाकरे टाकले तर कदाचित शंभर पर्यंत जाईल. पण मुद्दा तो नाहीये. तो अधिकार जी वेगळी झालेली शिवसेना आहे, धनुष्यबाणवाली एकनाथ शिंदेची शिवसेना, ती तुम्हाला हवंय आणि तुम्ही बाळासाहेबांचे पुत्र आहात म्हणून एकनाथ शिंदे असं काहीही करण्याची शक्यता नाही. कारण गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये एकनाथ शिंदेना उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या सगळ्या बगलबच्चांनी इतकं हिणावलेलं आहे की तो अपमान अपमान गिळून शिंदे तुमच्याकडे येतील असं बिलकुल शक्य नाही. पण शिंदे तुमच्याकडे येणार नसतील म्हणून उद्धव ठाकरेंना शिंदेची दारं बंद झालीत असं मी कुठेही वाचलेलं नाही. देवेंद्र फडणवीस किंवा भाजपवाल्यांना मातोश्रीवर यायचं असेल तर त्यांच्या त्यांनी अमुक अमुक करावं तर त्यांना मातोश्रीची दारं उघडतील असली भाषा जी उबाठा शिवसेनेकडून अनेक नेते आणि खुद्द उद्धव ठाकरे वापरतात, याचा अर्थ या सगळ्यांसाठी भाजपवाल्यांसाठी वगैरे आम्ही मातोश्रीची दारं बंद केली आहेत असंच ते सांगत असतात. पण भाजपच्या कोणाही नेत्याने नरेंद्र मोदींपासून फडणवीसांपर्यंत आणि अगदी अमित साटमपर्यंत कोणीही भाजपची दारं उद्धव ठाकरेंसाठी बंद झालीत असं कधीही म्हटलेलं नाही. आणि अगदी त्याच वाटेने पुढे जाताना एकनाथ शिंदे यांनी सुद्धा जी अधिकृत शिवसेना आहे, कायद्याने निवडणूक आयोगाने ज्यांना नाव आणि निशाणी दिलेली आहे, अशी जी शिंदेच्या नेतृत्वाखाली उभी राहिलेली किंवा चालत असलेली अधिकृत शिवसेना आहे निवडणूक आयोगाच्या मान्यतेची, तिची दारं आज सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासाठी बंद केलीत असं केव्हाही एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंची आणि मातोश्रीची दारं एकनाथ शिंदेसाठी बंद झालेली असली तरी एकनाथ शिंदेच्या घराची आणि कार्यालयाची दारं ही उद्धव ठाकरेंसाठी बंद झालेली नाहीत. त्यामुळे शिवसेनेचा महापौर बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी निमित्त मुंबईच्या प्रमुखपदी बसवायचा, प्रथम नागरिक म्हणून बसवायचा, तर त्यासाठी उद्धव ठाकरेंना थोडी हिंमत करावी लागेल आणि भाजपला दाखवावं लागेल की शिवसेनेची संख्या ही भाजपपेक्षा जास्त आहे. आणि ती दाखवण्याचा सोपा मार्ग मी बेरजेत सांगितला, एकोणतीस अधिक पासष्ट सहासष्ट बेरीज भाजपपेक्षा अधिक होते, त्र्याण्णव पंच्याण्णव काय असेल ती. पण त्यासाठी उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेकडे जातील का, त्यांच्या दारात जातील का? मी मुद्दाम एक आठवण सांगतो, दोन हजार बारा मध्ये तेरा वर्षापूर्वी जेव्हा महापालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या दोन हजार बारा मध्ये, तेव्हा ठाणे महापालिकेमध्ये भाजप आणि शिवसेना वेगळे लढले होते आणि शिवसेनेकडे म्हणजे एकनाथ शिंदे ज्या ठाण्यातल्या शिवसेनेचं नेतृत्व करत होते त्यांच्याकडे ठाण्यात महापौर बसवण्यासाठी संख्याबळ कमी होतं. अशा वेळेला एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी प्रताप सरनाईक हे दोघेही त्यावेळेला ज्या कृष्णकुंज इमारतीमध्ये राज ठाकरे वास्तव्य करीत होते तिथे गेले. कारण मला वाटते ठाणे महापालिकेत तेव्हा मनसेचे सहा का सात नगरसेवक निवडून आलेले होते. त्यांनी जर अखंड शिवसेनेला ठाण्यामध्ये महापालिकेमध्ये पाठिंबा दिला तर शिवसेनेचा महापौर ठाण्यात परत एकदा बसू शकणार होता. त्यासाठी एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक राज ठाकरे यांच्या दारावर गेले होते, त्यांची पायरी चढले होते. उद्धव ठाकरे पक्ष प्रमुख असून सुद्धा ठाण्यात आपला महापौर बसावा म्हणून राज ठाकरेंची मदत मागायला गेले नव्हते. ठाकरे बंधू ठाकरे बंधू ओढणाऱ्यांनी ओरडणाऱ्यांनी आपले कान उघडून जरा ऐकावं मी काय सांगतोय ते. ठाण्यात दोन हजार बारा मध्ये शिवसेनेचा महापौर बसवण्यासाठी उद्धव ठाकरे हे आपल्या भावाकडे गेलेले नव्हते, ज्याच्या गळ्यात गळ्यात गळे घालण्याचं नाटक सध्या चालू आहे. पण एकनाथ शिंदे ठाण्यामध्ये शिवसेनेची अब्रू राखण्यासाठी गेलेले होते आणि त्यांनी राज ठाकरेंना सांगितलं होतं की बघा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी वगैरेंनी मिळून जो काही व्यूहरचना केली आहे अशा वेळेला भाजप साथ देत नाहीये धड, तर मनसेने साथ दिली तर शिवसेनेचा महापौर ठाण्यामध्ये बसू शकतो. आणि राज ठाकरेंनी कुठलीही अट न घालता बंधुराजांच्या भाषेमध्ये बिनशर्त पाठिंबा दिला.
बिनशर्त म्हणजे सौदेबाजी नाही, कुठलंही पद मनसेसाठी राज ठाकरेंनी मागितलं नाही आणि तरीही राज ठाकरेंनी सहा सात नगरसेवक होते ते देऊन दोन हजार बारा मध्ये ठाण्यात शिवसेनेचा महापौर निवडून आणायला हातभार लावला. पण नंतर जेव्हा नाशिकचा महापौर निवडायचा होता तेव्हा मनसेला सगळ्यात मोठा पक्ष होऊन सुद्धा बहुमत मिळालेलं नव्हतं, तर तिथे शिवसेनेच्या नगरसेवकांचा पाठिंबा मनसेचा महापौर होण्यासाठी उद्धव ठाकरेंनी दिला नाही. तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की आमच्याकडे पाठिंबा मागितलेला नाही. मागितला म्हणजे कोणी मागायचा, तर राज ठाकरेंनी मातोश्रीची पायरी चढावी, गिडगिडावं, गयावया कराव्या ही उद्धव ठाकरेंची अपेक्षा होती. पण ठाण्यामध्ये आपल्या महापौर पदासाठी कसलीही अट न घालता राज ठाकरे देतात तेवढं औदार्य उद्धव ठाकरेंना दाखवता आलं नाही. आणि मनसेने म्हणजे राज ठाकरेंनी नाशिकमध्ये भाजपचा पाठिंबा घेऊन शिवसेना किंवा उद्धव ठाकरेंच्या नाकावर टिचून मनसेचा महापौर केलेला होता. ही आठवण मी मुद्दाम सांगतोय, कारण प्रश्न आज नाकाचा झालेला आहे. मुंबईमध्ये महापौर बसवायचा, बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीसाठी बसवायचा, तर उद्धव ठाकरेंना मार्ग सोपा आहे, एकनाथ शिंदेच्या दारी जाणं. आणि त्यापेक्षाही भाजपच्या नाकावर टिचून जर शिवसेनेचा महापौर जर महापौर म्हणून बसवायचा असेल तर अतिशय सोपा मार्ग आहे. जी अधिकृत शिवसेना म्हणून निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे त्या शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये उबाठा शिवसेना विसर्जित करायची आणि दोघांची बेरीज त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव काय होती ती दाखवायचं आणि भाजपपेक्षा मोठा महा पक्ष महापालिकेत होऊन भाजपच्या नाकावर टिचून इतर सगळ्या पक्षांच्या मदतीने शिवसेनेचा महापौर बनवता येईल. पण त्यासाठी शिंदेच्या कार्यालयाची किंवा शिंदेच्या घराची पायरी उद्धव ठाकरेंना चढावी लागेल. आपला पक्ष अधिकृत असलेल्या शिवसेनेमध्ये विसर्जित करावा लागेल. एवढी हिंमत उद्धव ठाकरेंमध्ये आहे का? आपल्या वडिलांच्या जन्मशताब्दी निमित्त त्यांच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी एवढं बलिदान द्यायची, एवढा त्याग करायची हिंमत उद्धव ठाकरेंमध्ये आहे का, हा प्रश्न आहे. आणि म्हणून मी म्हणतो, एवढी जर हिंमत उद्धव ठाकरे करणार असतील या महापौर पदाच्या निवडणुकीसाठी शर्यतीमध्ये, तर मग आज सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या हातात बाजी आहे असं ठामपणे म्हणता येईल. कारण शिंदे उबाठा, मनसे यांच्या बेरजेमध्ये काँग्रेसचे चोवीस लोक टाकले तर भाजपला महापौर पदापासून वंचित ठेवता येईल. एक छोटीशी गोष्ट करावी लागेल, एक छोटीशी गोष्ट करावी लागेल. उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदेच्या दारी जावं लागेल, पायरी चढावी लागेल आणि आपला पक्ष शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये विसर्जित करून अखंड शिवसेना परत तयार करावी लागेल. बघा मित्रांनो, पटलं तर मी हा जो फुटबॉल चाललाय त्याच्यामध्ये मला सुचलेला एक मुद्दा मांडलाय, ज्यांना पटायचं त्यांनी पटवून घ्यावं, नाहीतर त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.